maharashtra राज्याच्या अर्थव्यवस्थेवरती सध्या प्रचंड असा दबाव आहे. निवडणुकीपूर्वी जाहीर करण्यात आलेल्या लोकप्रिय अशा योजनांमुळं, विशेषतः मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनांमुळं राज्याच्या कर्जाचा बोजा हा दिवसेंदिवस वेगानं वाढत आहे. वित्त विभागाच्या अंदाजानुसार चालू आर्थिक वर्षांच्या अखेरीस म्हणजे 24 आणि 25 या वर्षाच्या अखेरीस राज्यावरील कर्जाचा बोजा हा 8,39,275 कोटी रुपयांपर्यंत पोहोचला, तर 2025-26मध्ये ते विक्रमी 9,32,242 कोटी रुपयांपर्यंत जाणार आहे. गेल्या दशकात कर्ज हे तिप्पट झालं असून यामुळे राज्याच्या विकास कामावरती देखील दूरगामी असे परिणाम होत आहेत. कर्ज वाढण्याची कारणं काय आहेत? तर जून 2024 अखेरीस कर्ज हे 8,55,397 कोटी रुपयांपर्यंत पोहोचलेलं होतं. पहिल्या तिमाहीतच 24,000 कोटी रुपयां एवढं नवं असं कर्ज हे घेण्यात आलं. लाडकी बहीण योजनेसह इतर योजनांच्या खर्चामुळे हे कर्ज 9,42,242 कोटी रुपयांपर्यंत जाण्याचा अंदाज किंवा तशी शक्यता राज्य सरकारकडून व्यक्त केली गेली आहे. राज्य सरकारला स्थूल उत्पन्नाच्या म्हणजे GSDP यानुसार 25% कर्ज ही घेण्याची मर्यादा आहे, पण सध्या ते 18% आहे. तरीही कर्जावरील व्याजाचा बोजा हा 64,659 कोटी रुपयांपर्यंत जाणार आहे, ज्यामुळे इतर विकास कामांना देखील फटका बसत आहे. वर्षानुवर्ष हे आकडे बदलतच आहेत. 2022-23मध्ये 6,29,235 कोटी, 2023-24मध्ये 7,18,000 कोटी रुपये 507 कोटी आणि 2024 म्हणजे अंदाजे 8,39,000 जे काही मी सांगितलं ते तेवढे कोटी आणि 25-26मध्ये अंदाजित 9,32,200 काहीतरी कोटी जी आहे रक्कम, तर ती अंदाजे आहे ती त्यामध्ये येणार आहे. महायुती सरकारच्या निवडणूक आश्वासनामुळं तिजोरीवरती हा जो काही ताण आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे, तो पडत आहे. नंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासनही अद्यापपर्यंत जे काही आहे देवेंद्र फडणवीस सरकारनं पूर्ण केलेलं नाही. दुष्काळ आणि अतिवृष्टी यांसारख्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना देखील मदत मिळत नसताना या रेवडी योजनांवरती अनावश्यक असा खर्च होत असल्याची टीका देखील होत आहे. मराठवाड्यातील 1,25,000 महिलांच्या योजनेच्या लाभाला देखील आता स्थगिती देण्यात आलेली आहे, म्हणजेच लाडकी बहीण योजनेंना स्थगिती दिली आहे. 8 जिल्ह्यांमध्ये 65 वर्षावरील ज्या काही 1,33,335 एवढ्या महिला आहेत त्यांच्या अर्जांची तपासणी करण्यात आली आहे, ज्यात खोटी कागदपत्र देखील वापरून लाभ घेतल्याचं उघड झालंय. राज्यभरात योजनेच्या फसवणुकीची प्रकरणं ही समोर येत आहेत.
एकूण 14,000 पुरुषांनी देखील खोटी कागदपत्रे बनवून महिलांसाठीच्या योजनेचा स्वतः त्यांनी लाभ घेतलेला असून 21.44 कोटी रुपयांचा गैरव्यवहार हा त्यामध्ये झालेला आहे आणि ते सरकारने देखील मान्य केले. पुणे जिल्ह्यात सर्वाधिक फसवं ही लाभार्थी आढळलेले असून सरकारनं प्राप्तिकर विभागाच्या डेटासोबत क्रॉस चेकिंग सुरू केलेलं आहे. गेल्या महिन्यातच योजनेचे लाभार्थी हे 5 लाखांनी कमी झालेले होते. त्यानंतर पाहिलं तर 8 लाख लाभार्थ्यांना मासिक रक्कम ही 1500 रुपयावरून कमी करण्यात आली. फसवणुकीमुळे सरकारनं योजनेच्या लाभार्थींची यादी कमी करण्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णय देखील वारंवार घेतला गेलेला आहे. त्यानंतर पाहिलं तर प्राप्तिकर रिटर्न डेटा वापरून पडताळणी केली जात आहे. महाराष्ट्राचे कर्ज ते GDP गुणोत्तर इतर राज्यांपेक्षा कमी असलं तरी देखील या योजनांमुळे दीर्घकालीन अशा आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विविधांगी विकास यावरती मोठ्या प्रमाणात परिणाम होतो आहे, ते धोक्यात येत आहेत. पगार, पेन्शन आणि व्याजावरती 3.12 lakh crore रुपयांचा खर्च होत असून महसूल तूट ही 45,891 कोटी रुपयांपर्यंत पोहोचलेली आहे. सरकारनं CNG आणि मोटार वाहन कर वाढवून महसूल वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण शेतकरी कर्जमाफी आणि योजनांच्या वाढीव रकमेचे आश्वासन हे अद्यापही रखडलेलंच आहे. या परिस्थितीत राज्याची आर्थिक घडी बसवण्यासाठी कठोर अशा उपायांची गरज आहे, अन्यथा कर्जाचा डोंगर हा आणखी वाढून जाऊन राज्यातील विकास कामं ही ठप्प होण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर पाहिलं तर आसमानी संकट म्हणजेच धोधो असा पाऊस, पूर आलाय, शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे, पिकं वाहून गेली आहेत, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, असे विविधांगी संकट ही राज्यावरती ओढत आहेत आणि यातून सरकार हे मार्ग काढत जाताना दिसत आहे. मात्र अद्यापपर्यंत लाडकी बहीण योजनेतून अनेकांना देखील वगळण्यात आलेलं आहे आणि काहींची पडताळणी देखील केली जात आहे. मात्र असंच चालू राहिलं तर कर्जाचा बोजा हा महाराष्ट्र राज्यातील प्रत्येकाच्या दरडोई डोक्यावरती हे वाढत जाणार आहे. एकूणच राज्याचा कर्जाचा बोजा हा वाढत जाणार आहे. त्यामुळे सरकारनं योग्य नियोजन करून कर्जाचा बोजा कशा पद्धतीने कमी करता येईल आणि राज्याचा अधिकाधिक विकास कसा करता येईल, रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल याकडं लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे आणि ते क्रमप्राप्त देखील आहे. आणि त्या दृष्टीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील मार्गक्रमण करतील अशी एक इच्छा आहे आणि ती आता त्यांनी पूर्ण करावी. ती शेतकऱ्यांची, नागरिकांची आणि मतदाता जे आहेत त्यांची इच्छा आहे ती त्यांनी पूर्ण करावी आणि राज्यावरील कर्जाचा बोजा कमी करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी ही मागणी वेळोवेळी होताना दिसत आहे आणि ती मागणी पूर्ण करू असं देखील सरकारकडून वेळोवेळी सांगितले जात आहे. मात्र अर्थ खात्यावरती हा दिवसेंदिवस बोजा आणि कर्जाचा बोजा वाढत आहे. त्यामुळे एकूणच यावरती आपलं सरकारचं या योजनांबद्दल किंवा सरकारच्या या धोरणांबद्दल, वाढत्या कर्जाबद्दल आपलं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.